नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे Ganeshchaturthi. सर्वप्रथम तर माझ्या माझ्या आणि माझ्या परिवाराकडून तुमच्या सर्वांना Ganeshchaturthi च्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण आलेलो आहे आपल्या कोकणातल्या गावी आणि थोड्याच वेळात होणार आहे आपल्या बाप्पांचं आगमन, लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. आणि काल रात्रीच आम्ही गावी आलो आहे. निसर्गरम्य असं वातावरण झालं आहे. सकाळीच पाऊस पडत होता, आत्ताशी थोडासा ऊन पडलाय. आपला आवार मस्त झालेला आहे. मंडळी, kokan म्हटल्यावरती दोन गोष्टीच्या पटकन डोक्यात येतात, ते म्हणजे गणपती बाप्पाचा उत्सव आणि दुसरं म्हणजे निसर्ग. तर ते दोन्ही आपण अनुभवणार आहोत. आणि अजून एक गोष्ट, दीदी येणार होती गणेशोत्सवाला येणार होती, पण काही कारणांमुळे ती तिला शक्य नाही झालं येणं, म्हणजे लास्ट मोमेंटमध्ये कॅन्सल झालं. तर <clears throat> आम्ही नक्कीच तिला मिस करणार आहे. पण तुम्हाला हा म्हणजे जो जेवढं पण दिवस आपला गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे सगळं मी दाखवणार आहे. तर माझ्याकडून काही भूलचूक झाली तर तुम्ही समजून घ्या. तर चला आता आपण आगमनाच्या तया तयारीला लागूया, तिथे जाऊया आणि मी तुम्हाला तिथे दाखवतो कसं आगमन होतं. तर आता आपण चाललो आहे गणपतीच्या घरामध्ये, तिथे आपला गणपती बाप्पा विराजमान होतो. हे बघा, आपले मोठे बाप्पा समोरच उभे आहेत. तर इथे अण्णा आपला सगळी पूजेची जी सामग्री आहे ती सॉर्टिंग करून ठेवतोय आणि इथे आपला जो प्रसाद बनणार आहे त्याची ते तयारी चालू आहे. काय बनतंय मम्मी प्रसादाला?
वालाची भाजी ती आता पालेभाजी झाली आहे.
ओके,
अजून वाटाण्याची भाजी व्हायची आहे, कारल्याची भाजी, भरपूर भाज्या असतात.
इकडे आई पण आहे इकडे.
आई चहा करते.
काय आई, कशी तयारी तयारी चालू आहे प्रसादाची?
काय प्रसादाची तयारी आहे, आता मोदक बनवायचे,
उकडीचे मोदक बनणार आहेत.
उकडीचे बनवणार. खीर झाली आहे, तांदळाची खीर.
खीर झाली तांदळाची.
इथे भाजी कापण्याचा प्रोग्राम चालू आहे.
तर आता घरामध्ये जी तयारी चालू आहे, घाई गडबड सगळी प्रसादाची वगैरे सगळी लगबग चालू आहे आणि आता थोडाच वेळात आपण जातोय गणपतीचं आगमन करायला. तर आता आपण आलोय मालती काकूच्या घरी आणि आपला जो bappa असतो तो एक दिवसा अगोदर इथे आणून ठेवतो आणि मग इथून आपण आजच्या दिवशी जो आहे आगमनासाठी इथून bappa ला घेऊन जातो आणि आपल्या गणपतीच्या घरात आपण विराजमान करतो. तर तुम्हाला मी bappaचा आपला फर्स्ट लुक दाखवतोय. खूप छान अशी सुंदर मूर्ती आहे bappaची आणि तर ते सगळे छानपैकी तयार झालेत आणि फोटो शूटचा कार्यक्रम चालू आहे, सेल्फी वगैरे घेत आहेत. तर इथे पप्पा आता bappaला आपल्या डोक्यावरती घेऊन आगमनाधीश करायला तयार आहेत. मोरया, मोरया, मोरया.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांगर रे गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांगर.
मूर्ती मोरया मोरया मोरया. तर आपले गणपती बाप्पा आता विराजमान झाले आहेत, एकदम थाटामाटामध्ये एकदम मस्त दिसत आहेत.
ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका जय का.
तर आता बाप्पाच्या आरतीची तयारी चालू आहे. माणसं बघा, घर हळूहळू भरतोय आपला आणि माणसांना एकत्र बघून खूप छान वाटतंय.
सर्व Ganesha भक्तांना विनंती आहे की आरतीची वेळ झालेली आहे, सर्वांनी आरतीला यावे.
लवकरात लवकर आरतीला यावे. इधर बाप बेटो की जुगलबंदी है, <laughs> एक तरफ ताशा है, एक तरफ ढोल है. दोघं पण छान वाजवतात.
हा चालेल चालेल.
तर आरतीची तयारी, कुठली आरती कधी बोलायची त्याच्यावरती आता डिस्कशन चालू आहे, कुठल्या कुठल्या आरत्या घ्यायच्या आहेत.
हा, शंकराची मग तुझे प्रकट भारी, मग ते मी केलेलं विठ्ठलाचे आहेत ते.
तर आपण डेकोरेशन बद्दल विचारा, किती वेळ लागला धनंजय?
डेकोरेशन साधारण मला दीड दीड दिवस गेला.
दीड दिवस.
हां, थोडं हेल्प भेटली असती अजून आपल्या ग्रुपच्या मेंबरांची तर अजून बेटर करता आलं असतं.
हां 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 ओके ओके
बट काय सगळ्यांचं आता प्रत्येकाचं हे वेगवेगळं आहे, त्यामुळे जितकं करता आलं तितकं केलं.
ओके ओके. नाही पण छान आहे, मस्त आहे.
बाकी तुमचा ओपिनियन तुम्हाला कसं आवडलं सांगा ना.
नाही नाही, एक नंबर वाटला, मस्त वाटलं, एकदम छान आहे. विठ्ठल मंदिर बनवण्याचा प्रयत्न आहे, एकदम छानपणे आलेलं आहे.
तुझ विन शंभो मज कोण कारी, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखात, या आठवीचा महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरा.
तर आपली आरती आहे जी एकदम छानपणे संपन्न झाली आणि आता आपली जी मंडळी आहे ती इथे बसलेली आहे, हात जोगार वगैरे करतात आणि आता प्रसाद भेटेल आपल्याला. आणि थोडाच वेळात आपण जो उपवास ठेवला आहे तो आपण सोडूया देवाला नैवेद्य दाखवून. हे दादा येईल. हा आपला नैवेद्य दाखवलेला आहे आणि ह्याचा प्रसाद आपल्याला भेटणार आहे.
मेन नारळ तो फोडला. आता जे नवसाचे नारळ असतात ते नारळ फोडले जातात सर्वांचे, ज्यांनी कोणी नव नवस बोलले ते नारळ फोडल्यानंतर मग प्रसाद आपण असते ते प्रसादीचा सर्वजण लाभ घेतात.
हा मी नारळ घेऊन दर वर्षाला येते तुझ्या चरणाशी, तर हा नारळाचा फल घे, तू मान्य करून घे, केले कामा बरकत दे, तुझ्या हातापायाला ना समजे घर कुटुंबाला तुझी सुख शांती लागून दे, तुझ्या नोकरी चाकरीमध्ये बरकत दे न सुखाचा
आणि उपवास सोडणार आहे.
आता महिनाभर आपण उपवास धरतो ना, श्रावण महिना, तर मग गणपती बाप्पा आले की मग
हा
ताट नाही ठेवला
विडा ठेवायचा आपण
ठेवायचा,
फला अशी वाटलीत ठेव, ताट फला
पानाचा, त्यावर दुर्वा ठेवून आपला उपवास
सोडायचा.
आपण देवाला फळं अशी भरून आणायची, ताट पूर्ण.
फला फला वाटलीत ठेव देवाची, ठेव वाटली आणि ताट मोकळा कर, म्हणजे गर्दी नाही ठेव.
तर मगाशी मस्तपैकी जेवण वगैरे प्रसाद आपण खाल्ला, त्यानंतरला थोडा आराम केला आम्ही. सकाळची गाडी होती म्हणून खूप थकायला झालेला, थोडा आराम करून आता संध्याकाळी चाय वगैरे घेतली आणि थोड्याच वेळात आपण जाऊया गणपतीच्या घरामध्ये. तिथे आपला भजनाचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतरला आरती होईल. तर तुम्ही पाहू शकता पाटी मस्तपैकी गणपतीचं घर हा पाटीच आहे आणि मस्तपैकी भक्तिगीते लागली आहे आणि छान असा वातावरण झालेलं आहे. तुम्ही शाळेत असताना कधीतरी गावची संध्याकाळ असा तुम्ही निबंध वाचला असेल तर ते जे वाचलेलं आहे ते तुम्हाला खरोखर अनुभवायचं असेल तर तुम्हाला कोकणात यावं लागेल. तर आता स आपण सगळे भजनाला बसलेलो आहे आणि आपण भजन करणार आहे.
हॅलो.
आणि ते सर्वजण बसलेत.
ढोलकी ना आणली.
ढोलकी आण जा मग.
ए तू ढोलकी घे, हे घेतो मृदुंग.
गोरे गोरे गाल, डोले मोठे मोठे, बाप्पाच्या गळ्यामध्ये मोती माल शोभे. गोरे गोरे गाल, डोले मोठे मोठे, बाप्पाच्या गळ्यामध्ये मोती माल शोभे. लाडू आणि मोदकाचा नैवेद्य वाई, तू मदरकात आली बाप्पाची साई. दुष्ट लागून तुला ना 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 ना, bappa तू गजानना, bappa तू गजानना, bappa तू गजानना. धन्यवाद.
वा वा वा, टाळ्या वाजवा.
ब्रह्मांड नायका वक्रतुंड ब्रह्मांड नायका विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो बाळा, प्रथम तुला वंदितो. प्रधान रूप गणेशाचे, प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आकार तो ब्रह्मा, आकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा, तुकार तो विष्णू, मकार महेश्वर जानियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाचा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाचा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. विठ्ठला माय बापा, अभंगाला जोड टाळची फळांची, अभंगाला जोड टाळची फळांची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. लेकराची सेवा केलीस तू आई, लेकराची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ तराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावड विठाई विठ्ठला, माय बाबा सामोरी बसले मला रे दत्त गुरु दिसले, मला रे दत्त गुरु दिसले, मला रे दत्त गुरु दिसले. कुंजवना मुरली वाजवितो कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना. त्यावर करीतो सवारी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गजर हरी नामाचा झेंडा रोहिला या विठूचा, गजर हरी नामाचा झेंडा रोहिला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी नाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या
महाराज की
माते की जय, पंढरीनाथ महाराज की जय, सर्व संतान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की अजून कोण बाकी आहे?
जय, जय, जय.
कोण प्रसाद वाटतं ते बघा. चिमुकली आरती झालेली आहे आणि आपला भजनचा कार्यक्रमही एकदम मस्त पार पडलेला आहे. आरती पण एकदम छान झाली आज. हम्म?